रामकृष्ण हरी. आदित्य चंद्रकांत कारंडेच्या निवासस्थानाची महापूजा आणि गृहप्रवेश आणि सत्यनारायण सगळा कार्य सिद्धीला नेलेला आहे. तर हा पहिला नैवेद्य आपला हा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
पुढे जा काका, पुढे जा.
हो हो जाऊतो.
ते सरकाल तुम्ही इथं. ते चिखल आहे, चिखल आहे, थांबा.
नाही ना.
ते तिकडे ना पुढे, तिकडे पुढे चला.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
हां, इथं काका.
श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद व्यापका जनार्दना आनंदघना अविनाश सकळ देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्त्रपादा सहस्त्रकरा क्षीरसागरा शेषनयना कमलनयना कमलापती कामिनी मोहना मदनमूर्ती भवतारक तू भरल्या क्षिती वामनमूर्ती त्रिविक्रमा अगाये सगुण निर्गुणा जगदरित्या जगज्जीवना वसुदेव देवकी नंदना बाळरांजना बाळकृष्णा तुका आला लोटांगणी मज ठावे द्यावाजी चरणी हीच करीतशे विनवणी भावबंधनी सोडवावे. सकळ देवादी देवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभवा सदाशिवा सदरूपा.
आरामात आरामात.
पहिला हा प्रसाद आमच्या जलमातेला जलदेवतेला. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. Thank you, धन्यवाद.